मित्रांनो, राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यातील एक भावूक करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपले डोक्याचे मुंडन केले दिसते. याचे कारण म्हणजे शाळेतील कर्करोगाशी झुंज देणाऱ्या विद्यार्थिनीचे मनोबल वाढवण्यासाठी सर्वांनी हा अनोखा आणि संवेदनशील उपक्रम राबवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित शाळेतील एका विद्यार्थिनी कर्करोगाने ग्रस्त असून उपचारादरम्यान दिल्या जाणाऱ्या थेरपीमुळे या विद्यार्थिनीचे केस गळाले होते. यामुळे ती मानसिकदृष्ट्या खचून गेली होती आणि हळूहळू नैराश्यात जात होती. केस गळाल्यामुळे आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत अशी भावना तिच्या मनात निर्माण झाली होती. विद्यार्थिनीला एकटेपणा जाणवू नये आणि तिचे मनोबल खचू नये यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच शिक्षकांनी एकत्र येत मुंडन करण्याचा निर्णय घेतला. व्हायरल व्हिडिओमध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी मुंडन केल्याचे दिसत आहे. हा प्रसंग सामाजिक संवेदनशीलतेचा, सहानुभूती आणि मानवी मूल्यांचे प्रभावी दर्शन घडवतो आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच सोशल मीडियावर या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. अनेकांनी ही कृती मानवता, एकजूट आणि सहकार्याचे उत्कृष्ट उदाहरण असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान हा व्हिडिओ जोधपूरमधील नेमक्या कोणत्या शाळेचा आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. प्रशासन किंवा शाळा व्यवस्थापकांकडून याची औपचारिक पुष्टी झालेली नसली तरीही या घटनेने समाजातील सकारात्मक आणि संवेदनशील बाजू समोर आणून मांडली आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.